तुळशी महाराज चषकासाठी या 5 संघांच्या मध्ये या ठिकाणी लढत होणार आहे. त्यामध्ये चांगभलं वॉरियर्स, ब्रदर्स, JJK fitness, Swara garments आणि आझाद फायटर.
रितेश कोकितकर आणि पाहूया पंचाचा निर्णय अखेरचा मानला जाईल. सुनील पाटील चढाईसाठी मैदानात, पाहूया आणि पकड करण्यात यश मिळतंय ते राहुल पाटील याला. सुनील पाटील अतिशय 2 नंबर जर्सी प्रदान केलेला सुनील पाटील टच करण्याचा प्रयत्न, पाहूया काय करतोय सुनील पाटील. समोर अशी चढाई
गुन्ह्याचा आहे. गोकुळ यांच्याकडून बोनस मिळवण्याचा प्रयत्न, अनयशस्वी असा प्रयत्न. SY कुठं असतील त्यांनी माहिती संपर्क साधायचा आहे विनायक आणि त्यांच्यासाठी लाईन व्हॅलिड ठरवलेली आहे. गोकुळ यांची सुंदर अशी पकड पुन्हा एकदा ब्रदर्स संघाकडून आणि हा सामना इथंच समाप्त होतोय. ब्रदर्स संघानं अतिशय सुंदर असं पुनरागमन केलेलं आहे आणि विनायक पांडगवडे यांच्याकडून.
सीमा भाग असेल, बेळगाव तालुका असेल, या सगळीकडे प्रसिद्ध असणारी 13 नंबरची जर्सी. सुनील पाटील रेड करतोय. आतापर्यंत गुण मिळवण्यामध्ये अपयशी ठरलेला आहे सुनील पाटील. आतापर्यंत 3 रेड केलेले आहेत, एकदा तो सापडलेला आहे. JJK fitness 3, Swara garments 1. चढाईपटू गौतम पाटील, गौतम कांबळे चढाई करतोय. प्रसाद पाटील बोनस पॉइंट घेऊन परत आलेला आहे थर्ड रेड वरती प्रसाद पाटील.
बोनस करण्याचा प्रयत्न आणि राहुल पाटील डिफेंडर्स आहेत स्वरा गारमेंट्सचे. पाहूया संघासाठी काय करतायत आणि सुनील पाटील यांचा खोलवर अँटर, अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी सचिन आणि ओमकार पाटील याची पकड म्हणावी लागेल.
बऱ्यापैकी चालू आहे, बऱ्यापैकी. झाली का?
अतिशय आणि मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. सुनील पाटील परत एकदा 8 नंबर जर्सी प्रदान केलेला फुल हाऊस असा पाटील बोनस करण्याचा प्रयत्न, अतिशय खोलवर असा प्रयत्न. पाहूयात पंचांचा निर्णय. बोनसच्या नंतर परत एकदा सुनील पाटील आणि राहुल पाटील याची अतिशय खोल प्रयत्न राहुल पाटील याचा. सुमित पाटील अतिशय सडपातळ बांध्याचा हा खेळाडू सुमित पाटील चढाईसाठी मैदानात. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो सुमित पाटील. मैदान अतिशय उत्कृष्ट असा अँकल होल्ड
कॉर्नरला सेकंड नंबरला खेळताना दिसतोय, कारण राजेंद्र नेवडकर वारंवार आपल्या उजव्या कोपऱ्यामध्ये बोनस मिळवण्याचा प्रयत्न करतोय, तर सुमित हा अँकल होल्ड करण्यामध्ये पटाईत आहे, त्यामुळे तो आपली आणि चढाईसाठी मात्र आता विनायक, बघू विनायक काय करतोय. सामना बरोबरीत शेवटची 2 मिनिटं 5 सेकंद शिल्लक, बघू काय करतोय तो.
चढाईसाठी थर्ड रेडसाठी आणि ओमकार पाटील याचा प्रयत्न बाहेर डिफेन्स मध्ये मिळवलेले आहेत ओमकार पाटील यानं. पाहूया आता काय करतो ओमकार पाटील. अतिशय उत्कृष्ट असा डबल थाय होल्ड सुनील पाटील याचा. Versus JJK fitness club दोन्ही संघांनी 5 मिनिटाच्या आत हा सामना झाल्यानंतर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. गौतम कांबळे व गोकुळ पाटील या दोन्ही खेळाडूंना विनंती आहे आपले संघ तेजस कोपलीकर तेजस कोपलीकर याला 2 गुण मिळवण्यात यश मिळत आहे. सफल असा अँकल होल्डचा प्रयत्न ओंकार पाटील याच्याकडून आणि सुमित पाटील सुद्धा बळी पडलेले आहेत त्याला. पुन्हा एकदा राहुल पाटील.
प्रथमेश यांच्या समोर बोनस मिळवण्याचा त्याचा प्रयत्न होता. विनायक मात्र आता त्याला बोनस मिळवू नाही देणार आणि इथं दोन टच करण्यात यशस्वी झालाय तो सुमित. थर्ड रेड साठी विनायक आणि विनायक यांना बघू किती गुण आणले. Bonus plus point.
आणि एक गुण मिळवतोय तो आझाद फायटर्स. सोन्या बघ काय करतोय. सोन्यावरती, सोन्याच्या या रेडवरती मात्र सर्व डिपेंड असेल. आणि 2 गुण मिळत आहेत, 2 गुण मिळत आहेत, 2 गुण. या 2 गुणाने पुन्हा एकदा सामना 16-16, पुन्हा एकदा सामना बरोबर आहे.
0 नंबर 08 Sunil Adbade यांची एंट्री. झालं बघ, आलं बघ, आलं बघ, हा, गेलं ना. हा, जबरदस्त. आता आला बघ पन्हाळा साप, आला रे आला जोशाचा पन्हाळा साप, जबरदस्त पन्हाळा साप, जबरदस्त एकदम नाद खोळा. SY कडून याला 500 रुपयाचं बक्षीस आहे. युवराज जोशी याला अमोल कोळीकडून 100 रुपये जाताना घेऊन जायचं आहे. आणि मी मगा सांगितलं तुम्हाला बुळबुट आहे म्हणून. SY कडून 500 आणि अमोल कोळीकडून 100 रुपये जाताना घेऊन जायचं आहे, त्यांच्याकडून घेऊन जायचं आहे. हॅलो ब्रदर्स, गेला रे थोडा दरम्यान जबरदस्त जबरदस्त.
त्यांचं पुष्प देऊन स्वागत करतो. तसेच आमच्या गावचे तसेच आमच्या तसेच दुसरे पण आपल्या गावाला अगदी मनापासून सहकार्य करणारे असे आमचे दिनू कुंदूरकर.
चषक पहिलं पर्व. याच्या अगोदर 2008 पासून लीग स्पर्धांची सुरुवात झाली आणि तिथून पुढं एक खेळाडूंना व्यासपीठ मिळालं. पहिला असं व्हायचं की भारतीय संघात किंवा महाराष्ट्र संघात निवड करण्यासाठी ज्यांची निवड होत होती तिथं बऱ्याच ठिकाणी वशिला हा प्रकार असायचा.
नको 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 नको.
पण ज्यावेळेपासून प्रो कबड्डी लीग स्पर्धा सुरुवात झाल्या, प्रो कबड्डी असं म्हणत नाही, पण प्रो लीग ज्या वेळेपासून सुरुवात झाली त्यावेळेला प्रत्येक खेळाडूला आपला स्वतःचा खेळ दाखवण्याची संधी मिळाली आणि ह्या लीगमधूनच
ते सरांनी दिले ते. निर्माण करून दिलं. आणि तुलसी महाराज चषक ह्या स्पर्धा या ठिकाणी गेल्या 2 दिवस अतिशय उत्कृष्टपणे साजऱ्या झाल्या. या स्पर्धांचा ज्या 5 संघ ज्या त्याच्यामध्ये जे होते अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांनीच या ठिकाणी आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवलेलं आहे. मी पहिल्या दिवसापासून म्हणजे कालपासून पहिल्या मॅचपासून या बघितलं की कुठला संघ जिंकेल आणि फायनलला जाईल हे त्याच्यात सांगता येण्यासारखं नव्हतं. एवढ्या सगळे सर्वच संघ तुल्यबळ होते आणि सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हिरिरीनं त्याच्यामध्ये भाग घेऊन या स्पर्धा यशस्वी केल्या. आणि त्याच्या पाठीमागं तुलसीदास यांनी अतिशय चांगलं पाठबळ देऊन हे सगळे बक्षिसं वगैरे त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि त्यांना एक सहकार्य म्हणून चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आमचं जे CL News आहे त्याच्यातून.
स्पर्धा भरवणारे जे प्रायोजक आहेत किंवा स्पर्धा ज्यांनी आयोजित केल्या ते तुलसीदास महाराज त्यांनी आपला फोटोमध्ये म्हटलेलं आहे. काय म्हटलंय?
आणि यानंतर आभार प्रदर्शन रमेश गुरुजींनी आपलं मत व्यक्त करता सगळ्यांचे आभार मानायचे आहेत. त्यांना दोन शब्द बोलायला द्यायचे होते पण राहून गेले.